नमस्कार, माझे नाव Rohan Rajendra Chendge, Nexus revolution founder. आज आपण खंडोबाचीवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. तुमचं नाव आणि ओळख.
नाव सुनील ज्ञानू शिंदे. आमचा गव्हाचा प्लॉट आत्ता तीन आठवड्याचा आहे. आत्ता दुसऱ्या पाण्याला आम्ही पहिली फवारणी घेत आहे. आमचे मार्गदर्शक रोहन चेंडगे यांच्याकडून आम्ही औषध फवारणी घेतलेली आहे. आत्ता गहू साधारणपणे एक वित्री उंची आहे गव्हाची आणि फुटवा पण बऱ्यापैकी आहे.
गव्हाची कंडिशन दाखवा. एक विताचा आत्ता प्लॉट आहे.
एक विताच्या आसपास आहे. तीन आठवड्याचा प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
आता पहिली फवारणी घेत आहे का?
हो, पहिली फवारणी.
या बोललेलं पहिली फवारणी.
हा, दुसऱ्या पाणी आता आता पहिली फवारणी.
हां, पहिली फवारणी चालू आहे.
होय.
बरोबर. आता यातनं काय अपेक्षित आहे तुम्हाला? या प्रोडक्टमधनं काय व्हावे?
अपेक्षा म्हणजे गव्हाची उंची, पानांची रुंदी, फुटवाई बऱ्यापैकी.
नमस्कार, माझे नाव Rohan Rajendra Chendge, Nexus revolution founder, खंडोबाचीवाडी. आज आपण खंडोबाच्या वाडीत अ, श्रेयस शिंदे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. श्रेयस शिंदे, तुमची ओळख करून द्या.
नमस्ते, माझं नाव श्रेयस सुनील शिंदे. आमचा हा खंडोवाडीमध्ये चार एकराचा गव्हाचा प्लॉट आहे.
तर नेक्सस रेव्होल्युशन कंपनीचे अमेझिंग किट तुम्ही वापरले, तुम्हाला गहू प्लॉटमध्ये काय बदल जाणवला?
आम्ही तुमची फवारणी वापरल्यानंतर गव्हाची हाईट पण तुम्ही बघू शकता. आता कमरे लेवलला गव्हाची हाईट आहे. गव्हाचा फुटवा सुद्धा चांगला निघालेला आहे आणि गव्हाची कुडी सुद्धा लांबडी पडलेली आहे, एकसारखी पडलेली आहे. तुम्ही सगळ्या प्लॉटमध्ये बघू शकताय, सगळीकडे एकसारखी कुडी पडलेली आहे.
पहिल्यांदा ज्यावेळी आळवणी फवारणी केली त्यानंतर काय बदल दिसला? म्हणजे पहिला प्लॉट आपला एक विताच होता,
हा, एक वित्ताचा प्लॉट होता, त्यावेळी आम्ही फवारणी घेतली होती. त्यानंतर आम्हाला गव्हाची उंची सुद्धा आम्हाला जेवढी अपेक्षित होती तेवढी वाढलेली आहे.
वाढली,
गव्हाचा फुटवा सुद्धा चांगला निघालेला आहे आणि गव्हाची जी लोंबी आहे ती लोंबी तुम्ही पाहू शकता, लोंबी चांगली पडलेली आहे.
लोंबी पण चांगली पडली,
आणि गव्हाचा जो ठोसारपणा आहे, ठोसारपणा सुद्धा गव्हाचा चांगला आहे.
लोंब चांगला नाही, साईज पण चांगली बनत आहे त्याची,
हा, साईज पण चांगली बनत आहे आणि एकसारखा सगळीकडे प्लॉट व्यवस्थित बसलेला आहे.
व्यवस्थित बसलेला आहे. आता किती एकरचा प्लॉट आहे?
हा चार एकरेचा प्लॉट आहे टोटल प्लॉट आहे.
चार एकरचा प्लॉट आहे. तुम्हाला काय अपेक्षित आहे? किती उत्पादन निघेल
तरी आमची अपेक्षा एक ऐंशी क्विंटल गहू निघेल अशी आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे? आता प्लॉट कसा वाटतोय?
तर आम्हाला या फवारणी आळवणीतून बऱ्यापैकी चांगला रिझल्ट मिळालेला आहे. आम्हाला वाटतंय आमच्या अपेक्षा पूर्ण होईल.
अपेक्षा पूर्ण होईल असं वाटतंय. बरं, हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हा हा समाधानी आहे, कारण जो रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे तो समाधानकारक आहे रिझल्ट.
इतर शेत हां बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकतो आपण?
इतर शेतकऱ्यांना आम्ही या प्रोडक्ट बद्दल चांगली माहिती देणार. प्रोडक्ट तुम्ही वापरा, वापरून पहा, रिझल्ट तुम्ही स्वतः आमच्या रानात पहा.
रिझल्ट बघ
आम्ही दोन तीन शेतकऱ्यांना बोलवून आमच्या रानात जो रिझल्ट मिळालेला आहे तो त्यांना सांगितलेला आहे.
सांगितलेलं आहे.
किती साईज साईज किती आलं जरा दाखवा.
साईज लोंबची.
म्हणजे झालेलं आहे.
हा, सगळीकडे एकसारखं प्लॉट आहे.
म्हणजे लहान असताना जे आपले फुटव्या पाहिजे होते, परत पानाची रु- रुंदी म्हणा, उंची प्लॉटची, फुटव्यांची संख्या, हे सगळेच कामं त्या किटमधनं झालेलं आहे.
फुटवे पाय होते, पानाची रुंदी, फुटव्यांची संख्या ही सगळ्या आम्हाला या किटमध्ये झालेली आहे आम्हाला.
त्याचबरोबर लोंबी पण चांगली पडली आणि
चांगली पडली, फुटव्यांची संख्या, काळाची वाढ सुद्धा चांगली पडलेली आहे.
हं, चांगली पडलेली आहे. ओके.
त्यात असते गहू. या साईडचा गहू उडवलाय तो. त्यात पण गेले. त्या प्रत्येकात आहे रे, त्याला बीट लागते त्याला आयाला. अजून वाढायचं आहे. संध्याकाळी आठवण न चुकता.